नमस्कार मंडळी, आज हनुमान जयंती. रामनवमीनंतर बरोबर सहा दिवसांनी हनुमान जयंती येते. चैत्र शुद्ध पौर्णिमेला हनुमान जयंती असते. असं मानतात की हनुमानाचा जन्म नाशिक जिल्ह्यातल्या अंजनेरी या ठिकाणी झाला. केसरी आणि अंजनी ह्या, केसरी म्हणजे वानर प्रमुख केसरी आणि अंजनी यांच्या पोटी हनुमानाचा जन्म झाला. त्याला पवनपुत्र असंही म्हणतात. लहानपणीच हनुमानाने सूर्याचा गोळा पकडण्यासाठी अशी झेप घेतली होती, त्याला हनुमान उडी <laughs> असंही म्हणतात. त्यामुळे लहान मुलांसाठी शक्तीचं, बलाचं असं प्रतीक असणारे हनुमान, जे शक्ती, भक्ती, रामाप्रती असणारी भक्ती आणि समर्पण याचं प्रतीक म्हणजे पवनपुत्र हनुमान यांच्याबद्दल सगळ्या तमाम हिंदू लोकांच्या मनामध्ये अतिशय आदराची भावना आहे. कारण हनुमान म्हणजे शक्तीचं प्रतीक, <laughs> शक्तीचं, भक्तीचं आणि समर्पणाचं असं प्रतीक. तर हे हनुमान यांचा जन्म नाशिकच्या तिथे, नाशिकजवळ अंजनेरी या ठिकाणी झाला. आणि हनुमान लहानपणापासूनच अतिशय उत्साही, चुलबुले असं मानलं जातं. त्यामुळे लहान मुलांमध्ये बाल हनुमान अतिशय प्रिय आहेत. लहान मुलांना बाल हनुमान खूप आवडतात. आणि म्हणतात ना, अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. <laughs> तर असे हनुमान मारुती यांच्याबद्दल सगळ्या तमाम हिंदू लोकांना अतिशय आपुलकी आहे. तर हनुमान जयंती, हनुमान जन्मोत्सव हा अतिशय थाटामाटाने साजरा केला जातो. रामनवमीनंतर लगेचच सहा दिवसात असतो, चैत्रशुद्ध पौर्णिमेला. <laughs> तर मी लहान असताना पहिल्यांदा जेव्हा मी वाचायला शिकले ना, तर मी पहिल्यांदा शिकले ते म्हणजे भीमरूपी. <laughs> तर भीमरूपी हे मी शिकले आणि तेव्हा जे शिकलेले आहे ते आत्तापर्यंत मनावरती अजूनही कायम आहे. कारण इतक्या वर्षांनंतर कधीही कुठेही संकट आलं तर लोक हनुमान चालीसा म्हणतात, तसं मराठी लोक हे भीमरूपी म्हणतात. तर त्यामुळे भीमरूपी हे खूप आवडतं मला. आणि भीमरूपी जेव्हा म्हटलं जातं तेव्हा मनातलं काय म्हणतात ते, हे जे असतं, भीती जी असते ती नाहीशी होते आणि असं बळ मिळतं मनाला, आत्म्याला बळ मिळतं, आत्मबल, मनोबल वाढवणारं असं हे स्तोत्र आहे. तर भीमरूपी. हां.
भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती, वनारी अंजनी सूता रामदूता प्रभंजना, महाबळी प्राणदाता सकळा उठवी बळे, सौख्यकारी दुःखहारी दूत वैष्णव गायका, दीनानाथा हरिरूपा सुंदरा जगदांतरा, पाताल देवता हंता भव्य सिंदूर लेपना, लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना, पुण्यवंता पुण्यशीला पावना पारितोषिका, ध्वजांगे उचली बाहो आवेशे लोटला पुढे, काळाग्नी काळरुद्राग्नी देखता कापती भये, ब्रह्मांडे माईली नेणो आवळे दंतपंगती, मुख नेत्राग्नी चालिल्या ज्वाळा भ्रुकुटी ताठिल्या बळे, पुच्छते मुरडिले माथा किरीटी कुंडले बरी, सुवर्णकटिका सोटी घंटा किंकिण नागरा, ठकारे पर्वताईसा नेटका सडपातळू, चपळांग पाहता मोठे महाविद्युलते परी, कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे, मंदाद्री सारिखा द्रोणू क्रोधे उत्पाटिला बळे, आणिला मागुती नेला आला गेला मनोगती, मनासी टाकिले मागे गतीसी तुळणा नसे, अणोपासुनी ब्रह्मांडा एवढा होत जातसे, तयासी तुळणा कोठे मेरुमंदार धाकुटे, ब्रह्मांडा भोवती वेढे वज्रपुच्छ करू शके, तयासी तुळणा कैची ब्रह्मांडी पाहता नसे, आरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा, वाढता वाढता वाढे भेदिले शून्यमंडळा, धनधान्य पशुवृद्धी पुत्रपौत्र समग्रही, पावती रूपविद्यादी स्तोत्रपाठे करुनिया, भूतप्रेत समंदाधी रोगव्याधी समस्तही, नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने, हे धरा पंधरा श्लोकी लाभली शोभली बरी, दृढदेवा निसंदेहो संख्या चंद्रकळा गुणे, रामदासी अग्रगण्यू कपिकुळासी मंडणू, रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष नासती. इति श्री रामदासकृतं संकटनिरसनं मारुती स्तोत्रं संपूर्णम. असं आत्मबल वाढवणारं, मनोबल वाढवणारं हे मारुती स्तोत्र म्हणजे भीमरूपी महारुद्रा हे लहान मुलांना खरंच शिकवलं पाहिजे. आमच्या लहानपणी रामरक्षा म्हटली की रामरक्षेनंतर लगेचच मारुती स्तोत्र म्हटलं जायचं आणि तो जो हे आहे पगडा जो आहे तो आजही मनामध्ये कायम आहे. त्यामुळे कुठेही भीती वाटली की लगेच भीमरूपी मनामध्ये सुरू होतं आणि मग आपले मस्तपैकी पवनपुत्र वायुपुत्र हनुमान हे आपल्या मदतीला धावतात. आणि अशी श्रद्धा आहे, असा विश्वास आहे की आपली मदत हनुमान करतात. त्यांचं रामाप्रती असलेलं समर्पण, भक्तांच्या हाकेला धावून जाणं हे खरंच खूपच वंदनीय आहे. तुम्हाला सगळ्यांना हनुमान जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. बोला जय वीर हनुमान. <laughs> चला.
प्रसाद नहीं चढ़ाने का. चला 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 चला.